सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीनं धक्कादायक वळण घेतलं, कारण तब्बल 60 वर्षांनी अनगरमध्ये निवडणूक होणार होती. अनेक अडथळे आणि अथक प्रयत्नांनंतर शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजता उज्ज्वला थिटेंनी अर्ज भरला. भाजप नेते राजन पाटील यांच्याकडून अर्ज भरण्यासाठी जाताना रोखण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला आणि तोच थिटेंचा अर्ज आता बाद ठरवण्यात आलाय, तोही फक्त एका सहीमुळं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं की उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नव्हती. नियमानुसार त्यामुळं हा अर्ज अवैध ठरतो आणि त्यामुळं तो अर्ज बाद करण्यात आला. तर सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, त्याचीच सही कशी राहू शकते? निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार, अशी प्रतिक्रिया उज्ज्वला थिटेंनी दिली.
पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढण्याचा अधिकार मला होता, तर तिथं मला जाऊच दिलेलं नव्हतं.
राजन पाटलांनी स्वतः तुमच्या समोर, सगळ्या महाराष्ट्राच्या समोर चॅनलवर सांगितलं होतं की आम्ही त्या उमेदवारी अर्जावर हरकत घेणार नाही.
मी कसा कसा संघर्ष करत गेले ते प्रत्येकाने पाहिले की मला गाड्यांचा पाठलाग कसा झालेला आहे.
मग हरकत घेतली कशी? सांगितलं होतं, परत एकदा रिवाइंड करून बघा, चेक करून.
प्रत्येक महिला वगैरे तिथं बसवून ठेवल्या जात होत्या की हिनं आली की हिला पुढे मागे धक्कामक्का करायचा, काहीतरी हल्ला करायचा, ॲट्रॉसिटी करायची, हाही प्रयत्न तिथं करण्याचे तयारीत ते होते.
अहो, अपक्ष उमेदवार यांनी आक्षेप घेण्याच्या करता त्याला भरायला लावला. यांना विचारल्याशिवाय तिथं झाडाचं पान पण हलू शकत नाही.
रस्त्याने ट्रॅक्टर्स उभा केलेली होती, सर्व गाड्या वगैरे चेकिंग करत होते आणि माझ्या मागेही गाड्यांचा पाठलाग कसा झालेला हे सर्वांनी पाहिलेलं आहे.
सर, ऐका ना, त्याच्या मुलांकडे पण देतो मी आता हे दुसरं अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनीच हा सगळा प्रकार केलेला आहे.
आता प्रश्न हा येतो की मी तरीही तो डोंगर सर करमध्ये तिथं गेले.
अधिकाऱ्यांनी नुसतं दबावावर नाही, प्रचंड मोठा पैसा त्यामध्ये त्या ठिकाणी घेऊन भ्रष्टाचार करून या ठिकाणी अर्ज जो आहे तो बाद केलेला आहे.
तिथं गेल्यानंतर मी तो यशाच्या डोंगरावर तर मी गेलेली होती. मला माहिती होतं मी तिथपर्यंत जाणार आहे आणि मी ते जाऊनही दाखवलं, पण तो अर्ज भरल्यानंतर तो बाद होणार हे तर छाननीमध्ये त्यांनी बाद करणारच आहे, हे असं थोडे मनामध्ये खंत होती.
सचिन मुळीक याच्यामध्ये सामील आहेत. जे रिटर्निंग ऑफिसर आहेत, मोहोळचे तहसीलदार आहेत, यांचं काम होतं ह्या सगळ्या संदर्भामध्ये. जर त्रुटी होती ना तर ती त्यांनी सांगायचं त्यांचं काम होतं. निवडणूक आयोगाच्या, राज्याच्या प्रमुख निवडणूक आयुक्तांना माझं त्या ठिकाणी मागणं आहे, ताबडतोब सचिन मुळीक सस्पेंड झाला पाहिजे.
पण कागदपत्र आमचे चांगले व्यवस्थित सगळे होते, त्यामुळं आता ते खंत जी मनात होती तीच खंत पूर्ण झाली म्हणावं लागेल.
मी दिले बघा आता हे.
जेव्हा माणूस म्हणतो 302, मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते म्हणत होते तुझा मुलगा खूप आगाऊ झालेला आहे, माझ्याच नाद करायचं नाही, 302च्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत.
एक एक काढलं बघा, निघालं. बघा, हा बघा,
मग 302च्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला 4 कागद गहाळ करायला किती वेळ लागते?
हे काय आहे, अपनी गली में कुत्ता भी शेर होता है.
आणि RO ऑफिसरांचं काम होतं, जर माझ्या मुलाकडून सूचक म्हणून मी माझा मुलगा सोबत नेला होता, आमच्या जीवाला धोका आहे, कुठल्याही स्वतःच्या मुलाचा जीव धोका घालेल, त्याला सोबत घेऊन जाण्याचं कारण एकच होतं की सही करण्यासाठी नेलं होतं.
त्या अनगरमध्ये बसून दंड धोपटणे, बिडकुळ्या काढणं हे फार सोपं आहे. अरे, जरा लाज वाटली पाहिजे. 40 वर्ष ज्या पवार कुटुंबाच्या कृपा क्षेत्राच्या जीवावर आज तुमचं हे साम्राज्य उभं राहिलेलं आहे.
आणि मग त्याची सही जरी राहिली असेल किंवा एका दुसरा माझा क्रमांक राहिला असेल, आम्हाला मतदार यादी उपलब्ध करून दिली नव्हती, तिथं गेल्यानंतर उपलब्ध करून दिली.
15 दिवसात भाजपमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बेंडकुळ्या दाखवताय आणि कुणाला चॅलेंज करताय आणि कुणाला जीवावर करताय?
मग गुगल गुरुजी पूर्व फॉर्म भरताना आम्ही
हा मर्डर केस मधला आरोपी आहे हा बाळाराजे पाटील.
ते हे नोटरी करताना पूर्वीचं जे माझ्यापाशी होती वोटिंग लिस्ट त्याचा 5 नंबर टाकलेला होता.
याची जी मर्डर केस झाली 2005 साली पंडित देशमुख यांचा मोहोळमध्ये मर्डर झाला, त्याच्यातला मुख्य आरोपी आहे बाळाराजे पाटील, म्हणजे तो विक्रांत पाटील.
तिथं गेल्यानंतर मला 4 नंबर प्रभाग दिलेला होता, मग तिथं तो प्रभाग मी टाकलेला होता. मग यांचं आता काम होतं, RO ऑफिसरचं एवढं काम होतं की ताई तुमची ही सही राहिली, ताई तुमचा हा नंबर राहिला.
आणि त्याच्यामध्ये सरकार पक्षानं हायकोर्टामध्ये अपील केलंय, याला ते निर्दोष सोडलं गेलं तिथल्या जिल्हा सत्र न्यायालयामधून.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे या विरोधात?
त्याच्या विरोधामध्ये सरकार पक्षानं उच्च न्यायालयात दाद मागून 20 वर्ष झाली, अजून ती केस बोर्डावरच येत नाही.
आता या विरोधात म्हणलं तर आपण काय न्यायालयामध्ये आता दाद मागायची. शेवटी आता कायद्यानं जर जायचं म्हणलं तर सर्वप्रथम तर आपण न्यायालयात दाद मागतो. आता आज आम्ही पाहतोय तर अजून त्यांच्याकडून आम्हाला रिपोर्टिंग आलेलं नाही आहे.
विचार करा, हायकोर्टाची यंत्रणा ही लोक पैशाच्या जीवावर मॅनेज करू शकतात, तर हे अर्ज वगैरे किरकोळ बाब आहे.
आम्ही रात्रीच मेल केलेले की आम्हाला छाननी झाल्याबाबतचं आम्हाला सर्व ते डॉक्युमेंट्स द्या.
तहसीलदार आणि हे यांच्यासाठी छाटछूट आहे.
आम्ही मेल रात्रीच केलेले आहेत, COला केलेले आहेत आणि निर्णायक अधिकाऱ्यांना.
हायकोर्टामध्ये 20 वर्ष केस बोर्डावरच येत नाही, अशी कशी बोर्डावर येत नाही?
पण त्यांच्याकडून अजूनही रिप्लाय आला नाही. तर आज 3 वाजेपर्यंतची टॅगलाईन आहे आम्हाला. तर 3 वाजेपर्यंत आम्ही पोहोचायचं कसं न्यायालयामध्ये?
तर कितीही मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते हे सिद्ध झालं, असं म्हणत भाजपच्या राजन पाटलांवर राष्ट्रवादीच्या उमेश पाटलांनी टीका केली आहे.
अनगर नगरपंचायतीच्या करता नगराध्यक्ष पदाकरता उज्ज्वला थिटे यांनी भरलेला उमेदवारी अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला. अनगरकर पाटलांचा पळपुटेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला. लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून लोकांचं मतदानातून आपल्याला असलेला पाठिंबा सिद्ध करण्याची संधी अनगरकर पाटलांनी गमावली आणि उज्ज्वला थिटे यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. निवडणूक अर्जात छाननीमध्ये बाद करून तुम्ही जिंकला असला तरी लोकमतात मात्र उज्ज्वला थिटे जिंकलेल्या आहेत. उज्ज्वला थिटे या खऱ्या रणरागिणी आणि मर्दानी आहेत आणि अनगरकर पाटील मात्र पळपुटे आहेत.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन पाटील यांचे गेल्या अनेक वर्षांपासून अनगर ग्रामपंचायतीवर एक हाती वर्चस्व आहे. अनगर ग्रामपंचायतीचं पहिल्यांदाच नगरपंचायतीत रूपांतर झाल्यानं राजन पाटील यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेल्यानं अजित पवारांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी दिल्यानं राजन पाटील यांना आव्हान दिलं होतं. उमेदवारी अर्ज भरता येऊ नये म्हणून राजन पाटील यांनी गुंडांची फौज उभी केली. नगरपंचायतीच्या कार्यालयात पोहोचू नये यासाठी संपूर्ण यंत्रणाही कामाला लावली, असा आरोप उज्ज्वला थिटेंनी केला. त्यानंतर उज्ज्वला थिटेंनी सोमवारी पहाटे 5 वाजता पोलीस संरक्षणात उमेदवारी अर्ज दाखल केला, पण तोही बाद ठरवलाय. खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, तर भाजपकडून राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली. त्यामुळं ही निवडणूक बिनविरोध व्हावी असा प्रयत्न राजन पाटलांचा होता आणि त्यामुळंच ते थिटे यांना उमेदवारी अर्ज भरण्यात अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप झाला. पण आता तो अर्जच आता बाद झालाय. यावर आता महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. उज्ज्वला थिटे यांचा अर्ज भरताना त्यांना आलेल्या अडचणींचा विषय जेवढा चर्चेत होता, त्याहीपेक्षा जास्त चर्चा आता त्यांचा अर्ज बाद ठरल्यावर होतीये. एकूणच उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद होण्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हे सही गायब होण्याचं प्रकरण किती गंभीर आहे? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.